नवीन प्रभाग रचना आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून गेली चार वर्ष राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या आहेत. यासंबंधी दाखल असलेल्या याचिका आज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळल्या. त्यामुळे महापालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका नवीन प्रभाग रचना आणि सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणासह होतील.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांची मुदत सन दोन हजार एकवीसमध्ये संपली आहे. त्यामुळे सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर प्रशासक राज सुरू आहे. प्रभाग रचनेचा घोळ आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून महापालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका लांबणीवर पडल्या आहेत. यासंबंधीच्या दोन याचिका सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित होत्या. त्यामुळे शासनानं सुद्धा सबुरीची भूमिका घेतली होती. त्यामध्ये लातूर जिल्ह्यातील औसा नगरपालिकेची निवडणूक अकरा मार्च दोन हजार बावीसच्या पूर्वीच्या वॉर्ड रचनेप्रमाणे घ्यावी अशी विनंती करणारी एक याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. ही याचिका आज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावली. दोन हजार एकोणीसमध्ये सत्तेवर आलेल्या महायुती सरकारनं पूर्वीची प्रभाग रचना बदलली होती. त्यानंतर महाविकास आघाडी सरकारनं त्यात फेरबदल केलेत. त्यानंतर पुन्हा एकनाथ शिंदेंचं सरकार आलं आणि प्रभाग रचनेत बदल झालेत. पण न्यायालयाच्या आजच्या निकालामुळं राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नवीन प्रभाग रचनेनुसार होतील हे स्पष्ट झालंय. दुसरीकडे ओबीसी आरक्षणालाही न्यायालयात आव्हान देण्यात आलं होतं, पण सहा मे दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणानुसारच निवडणुका होतील असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय. प्रभाग रचना हा पूर्णपणे राज्य सरकारचा अधिकार आहे. राज्य विधिमंडळानं तसा कायदा केलाय. तसंच या कायद्याला स्थगिती नसल्यानं या निवडणुका जाहीर प्रभाग रचनेनुसारच होतील असंही न्यायालयानं स्पष्ट केलंय. प्रभाग रचना आणि ओबीसी आरक्षण हे दोन मुद्दे सर्वोच्च न्यायालयानं निकाली काढल्यामुळं चौतीस जिल्हा परिषदा, एकोणतीस महापालिका, बावीस नगरपालिका, एक्केचाळीस नगर परिषदा आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्यांची निवडणूक लवकरच होईल यात शंका नाही.